मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan diary.
New Maharashtra गाव कामगार पोलीस पाटील संघटनेचे कार्याध्यक्ष, आमचे आधारस्तंभ आदरणीय अनंत पाटील साहेब यांचं गेल्या वर्षी देहावसान झालं. त्यांच्या कुटुंबियां कुटुंबियांवरती अगदी दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि त्यांच्या दुःखामध्ये सांत्वन करण्यासाठी आम्ही सर्व पोलीस पाटील बंधू भगिनी या ठिकाणी जमलेलो आहोत. साहेबांना संपूर्ण महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेतर्फे आणि माझे पोलीस पाटील आमच्या तालुका पोलीस पाटील संघटनेतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली देते. आम दादांचा सांगायचं म्हटलं तर दादा.
मध्ये सर्वांच्या नेहमी सहभागी असतात कोणाला मतभेद, परंतु कसं की काही लोकांना विचार पटत नसतं म्हणून त्याला विरोध पण व्हायचं मला हरकत नाही. का शेवटी गाव असतं त्या ठिकाणी थोडी मतभेद असतात समजा, परंतु त्यांनी नुसतं राजकारण हा विषय केला. आणि त्याचं आधी तुम्हाला सांगतो की आम्ही निष्ठावंत शेकापक्षाची मंडळी खरं म्हणजे खरं म्हटलं, आणि डायरेक्ट तो विवेक पाटला सुद्धा आता ठासून सांगायचा की पाटील साहेब बघा तुम्ही या बाजूनी गेलात ना त्या बाजूने तुमचा निश्चित निर्णय चांगल्याकडे होईल. पण साहेब पण कसं काय होलं त्याच्या पण चांगले आनंद पण बरं होते, पण काय हरकत नाही. आणि अशा प्रकारे हा जी प्रक्रिया आमच्या घरापर्यंत एवढाच आता की त्याचा एक वारसदार देवेंद्र हा तयार झाले आणि शेतकरी पक्षाच्या माध्यमातून खरं म्हणलं त्याला ज्या संधी मिळाली दोन तीन पदाची, त्याबद्दल खरं म्हणजे त्याचे दबाजे म्हणजे आमचे कोकण शिक्षण मतदारसंघाचे आम माजी आमदार बालराम पाटील, त्याचप्रमाणे त्याचे अगदी भावाप्रमाणे असणे प्रीतम शेठ म्हात्रे यांचं खूप त्यांना सहकार्य आणि तुमचा सर्वांच्या सहकार्याने याच्यापुढे त्याची वाटचाल चांगली राहो ही मी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.